गेवराई तालुक्यातील पाडळसिंगी येथील मातंग समाजावर अन्याय अन्यायाविरोधात डीपीआयच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा देण्यात आला इशारा. गेवराई तालुक्यातील पाडळसिंगी येथील मातंग समाजावर काल जो अन्याय झाला तो अन्याय विरोधात डीपीआयच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा गेवराई तालुक्याचे डीपीआयचे युवा नेते अमोल सुतार यांनी दिला. आज दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी पाडळसिंगी येथील मातंग समाज गायरान जमीन गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून वहिती करत आहे, परंतु दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी हे मातंग समाज ती गायरान जमीन वहिती करण्यासाठी गेले असता पोलीस प्रशासन व पाडळसिंगी ग्रामपंचायतचे सरपंच यांनी या ठिकाणी वृक्ष लागवड करून या मातंग समाजास जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आल्याची माहिती गेवराई तालुक्याचे डीपीआयचे युवा नेते अमोल सुतार यांना समजले असता दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी येथील या गायरानधारकांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली व यावेळी त्यांनी या मातंग समाजाला धीर देऊन आम्ही आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी अमोल सुतार, देवेंद्र धुरंधरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिला आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
पन्नास वर्ष झाले हे लोक इथं अं, अं, आपलं युती आपलं हे करतात काय वैती वैती करतात, वैती करून कसत आहेत नाही का. त्या ग्रामस्थांनी काय केलं माहिती का, ग्रामपंचायत ग्रामपंचायतने काय केलं माहिती का की अं, त्यांनी महाराष्ट्र राज्य पोलीस ट्रॉफिक पोलीस ह्यांना काय केलंय, अं, जिल्हा अधिकाऱ्याच्या ह्यांनी अं, जिल्हा अधिकाऱ्याच्या अनु अं, त्यांच्या ह्यांनी आदेशानुसार त्यांनी चौवेचाळीस गुंठे ही त्यांच्या नावावर केली पोलीस प्रशासनाच्या चौकी बनवण्यासाठी. चौकी बनण्यासाठी. थांबा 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 थांबा.
पंचवीस वर्ष झाले आम्ही खातो, आज तीस पस्तीस वर्ष तर झाले आमच्या पोटाच्या आग हे नाही झाले.
हो, बरोबर आहे ना.
आमच्या चिले पिले कुठं कामाला जावात, चोऱ्या करावं का आम्ही, का काय करावं? आ आज एवढ्याले खोडं काढेत आम्ही, आमच्या गु- रक्त पसा पसा गेलेत आमचे. आ आज आज दोनदा जळत होते तर दोनदा वाचले मी जळता जळता.
आज जाता जाता दोनदा वाचलो होतो आम्ही त्याच्यातून. आज पैसा पण भरपूर गेला या शेताला आम्ही काम करता करता, पोटाला मारून आम्ही रान काढलेले.
आता ऐंशी नव्वद हजार रुपये ग- लावले तर हे थोडं आहे का?
बोला बोला
बोला.
बोला ना, बोला तुम्ही बोला ना.
नाही हो ना, आम्ही लेकरा बाळांनी सरसकट सगळ्यांनी काढलेले नाही हे शेत. आज इतका पैसा घालून जाळ लागला तर आमच्या लेकराला आम्हाला बाहेर पळता येईना, एवढं आम्ही जाळून दिले ढिग.
आ- आज तीन आमच्या किती लेकरं बाळ आहेत, काय खायचंय आम्ही, काय जगायचंय? आ आम्ही दोन चार बारे जेसीबी लावली, दोन चार बारे लोडर लावले तर काय कर- करणार आहे?
हे जेसीबी लावली दोन तीन वेळेस, हाताने आम्ही खोडं काढले, गाड्या येईना तर आम्ही हाताने काही खोडं काढून आम्ही टाकलेत लेकरा बाळांनी आमच्या सगळ्या.
हा आयच्या पिठावर हे बाबांनी रेगुट्या वळल्या कारुप्या साहेबांनी.
बरं, ट्रॅफिक पोलीसवाल्यांनी जर ही जमीन तुमच्या ताब्यात नाही दिली तर पुढील कारवाई काय करणार तुम्ही अमोलजी?
आम्ही काय करणार माहिती का, अं, ग्रामपंचायतला आम्ही तर अं, हे धरलेले आहे, थाऱ्यावर धरलेले आहे आणि जिल्हा अधिकाऱ्यांना सुद्धा जर त्यांनी लवकर निर्णय नाही घेतला तर आम्ही लवकरात लवकर इथं रस्ता रोको करू आमच्या डी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या
लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडणार असा असा इशारा तुमचा.
आमचा तलाठी भाग घेत नाही, कुठं भाग घेत नाही,
अशा इशारा दिला.
ठीक आहे, धन्यवाद.
पहिली गोष्ट ग्रामपंचायत याच्यामध्ये पण काल ते लोकांनी झाडं आणून लावण्याचा लावायचे म्हणून नाही केलं आम्ही काल, ते करून दिलं नाही त्यांनी आम्हाला.
करून दिलं नाही
मग तो आल्यानंतर तुम्हाला काय म्हणले ते?
पेरायचं नाही.
पेरायचं नाही म्हणले, आमच्या नावावर झालंय म्हणले हे.
आमच्या आमचं नवचं झालेलं आहे, आम्ही ठराव घेतलेला आहे. आमचं गरम पंचायतने ठराव आम्हाला दिलेला आहे. आम्हाला कशा द्यायना गरम पंचायत ठराव? आम्ही काय हिताले नाही तर आम्ही काय शेजे गावचे का टोपले बांधून आलो.
बरं, तुम्ही किती वर्षापासून जमीन व हे का वैती करता?
पस्तीस वर्ष होते
पस्तीस वर्षापासून
आज कागदपत्र पस्तीस वर्ष आहे.
यापूर्वी या जागेवर काय स्पॉट पंचनामे झालेत का?
पंचनामा.
एक झालेला, एक झालेला आहे.
एकच झालेला आहे, एकच पंचनामा झालेला आहे.
तो पंचनामा होऊन किती वर्ष झाले?
झालं पस्तीस वर्ष. ठरावच घेत नाही तर काय जावं त्याच्याकडं.
त्यांनी हे सगळं बघून त्यांनी काय केलं, ग्रामपंचायत आपलं ग्रामपंचायतनी आणि जिल्हा अधिकाऱ्यांनी हे सगळं बघून ह्यांनी ठरवलं की ही जागा ट्रॉफिक पोलीस, हायवे पोलीस ह्यांना चौवेचाळीस गुंठे देण्यात यावे. काल ह्यांनी काल कशीत असताना काल पोलीस आले, ह्यांना इथून हाकलून दिलं.
ठीक आहे.
येथील पाडळसिंगी येथे मातंग समाज उताडमल परिवार गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून टोलनाक्याजवळील जागा कसत होती, पण तेथील जागेवर पाडळसिंगी येथील ग्रामपंचायत आणि त्यांच्या वतीने त्यांनी निवेदन देण्यात आलं जिल्हाधिकारी मॅडमला. त्यांच्या आदेशानुसार काल मातंग समाजाचे काही ग्रामस्थ येथील जे शेती शेती आजपर्यंत वैती करत होते त्यांच्यावर काल प्रशासनाने दबाव आणून त्यांना वैती करण्यास बंदी केली. त्याप्रमाणे जर परत त्यांना अशा प्रकारे त्रास देण्यात आला किंवा त्यांना मातंग समाजावर जर अन्याय अत्याचार होत असेल तर डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया शांत बसणार नाही आणि हा अन्याय कधी सहन करणार नाही. त्यांच्या ब बाजूनं डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं अमोल सुतार हे अशा प्रकार घडल्यास मोठे आंदोलन उभा करण्याची तयारीत आहेत, याची प्रशासनाने दखल घेण्यात यावी. धन्यवाद.